नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. दिनांक सात मे रोजी एक चुटकी किंमत का सिंदूर या विषयाचा व्हिडिओ आपण MAK Kattaवरनं प्रसारित केला होता. दिनांक बावीस एप्रिलच्या पहलगामच्या क्रूर घटनेनंतर भारत सरकारने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेल्या प्रहाराविषयी आपण बोललो होतो. त्यानंतर आज आपण बोलत आहोत. मध्ये आपण ब्रेक घेतला होता, विश्रांती घेतली होती, ती आवश्यक होती, कारण विविध प्रकारच्या घटना घडतायत, त्या घडणाऱ्या घटनांचा वेगही प्रचंड आहे आणि त्यामुळे एकीकडे प्रचंड माहितीचा स्रोत, एकीकडे फेक न्यूज, अनेक प्रकारच्या खोट्या बातम्या, समाज माध्यमातून उठणाऱ्या अफवा, ह्या सगळ्याचा एक परिणाम आहे. आणि अशा वेळी लगेचच व्यक्त होणं असं न करता थोडा कालावधी जाऊन थोडं नेमकेपणाने व्यक्त होण्याचा प्रयत्न MAK Kattaचा असतो आणि म्हणून आपण आज पुन्हा एकदा त्याच विषयाच्या निमित्ताने बोलणार आहोत. सीज फायर ते शिवतांडव, सीज फायर ते शिवतांडव, भारत सरकारचं स्पष्ट धोरण. मंडळी, आपण काल संध्याकाळपासून आज संध्याकाळपर्यंत, म्हणजे काल साधारण पावणे सहा संध्याकाळचे ते आज संध्याकाळचे साडेसहा, अशा साधारण चोवीस तासात एक देश म्हणून वेगवेगळ्या प्रतिक्रियातनं, वेगवेगळ्या भावनातनं गेलेलो आहोत, व्यक्त झालेलो आहोत. ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत आहेत. सरकारी पातळीवर एक विशिष्ट वेळी त्याच्या पत्रकार परिषदा घेऊन त्याच्याविषयीचं निवेदन दिलं जातं आणि आपणही आपले जे काही माहितीचे सोर्स आहेत ते परत परत तपासून बघत असतो आणि बातम्या मिळवत असतो. हे नक्की आहे की आपण एक लोकशाही आणि मानवतावादी देश म्हणून या सगळ्या घटनाक्रमाकडे घटनाक्रमाला उत्तर देताना अतिशय संयमितपणे, नेमकेपणाने मनुष्यहानी टाळून, नागरी वस्त्यांची हानी टाळून केवळ आणि केवळ दहशतवादावर प्रहार करत आहोत. परंतु पाकिस्तानचं धोरण ते नाही, ते तसं कधीच नव्हतं, ते त्याच्या अस्तित्वातपर्यंत तसं कधीच नसेल. आणि त्यामुळे पाकिस्तानने सरसकट भारतावर हल्ले करण्यास सुरुवात केली. एका अर्थाने भारता या विरोधात युद्ध सुरू केलं आणि युद्धात भारताला खेचून आणलेलं आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकच आपल्या तीनही सैन्य दलांना त्या प्रकारे रिॲक्ट व्हावं लागत आहे. भारत आता जो चौथ्या क्रमांकाची जागतिक अर्थसत्ता होणार आणि लवकरच तिसऱ्या क्रमांकावर जाणार, असा एक आत्मनिर्भर बलशाली देश. आपण सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळवलं आणि अवघ्या पंच्याहत्तर वर्षात एक अतिशय सक्षम देश सर्व क्षेत्रात म्हणून आपण उभे राहिलेलो आहोत. त्यामुळे जगाच्या पातळीवर भारताला टाळता येत नाही. नव्वदच्या अर्थकारणानंतर एक मोठी बाजारपेठ म्हणजेच भारत आहे हेही लक्षात आल्यामुळे आता आपल्या धंद्याच्या गणितात सुद्धा भारताला टाळता येत नाही. त्यामुळे भारत टाळून जगाचा प्रवास आता अशक्य आहे. त्यामुळे जेव्हा भारत आणि पाकिस्तान म्हणजे त्यातला भारत हा महत्वाचा आहे असं युद्ध सुरू होतं तेव्हा अवघ्या जगाचं लक्ष आपल्याकडे लागलेलं असतं. अन्यथा तीन वर्ष रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू आहे. हमासच्या विरोधात आणि त्यानिमित्ताने लेबनॉन आणि तिथल्या देशांच्या विरोधात इस्रायलने युद्ध पुकारलेलं आहे. त्या दोन्ही देशांनी आता शांतता प्रस्थापित करावी, युद्ध स्थगिती करावी, शस्त्रसंधी करार करावा असे प्रयत्न सुरू आहेत. पण पण अवघ्या तीन चार दिवसात भारत विरुद्ध पाकिस्तान मध्ये जी दुमत चक्री सुरू आहे त्याच्या शस्त्रसंधीचा प्रस्ताव पुढे आला आणि म्हणून मंडळी काल पावणे सहा ते आजची साडेसहा संध्याकाळची वेळ ही अतिशय महत्वपूर्ण ठरली. कोणाच्याही ध्यानीमनी नसताना शस्त्रसंधीची चर्चा सुरू झाली. आपण जर बातम्या नीट बघत असू तर ऑपरेशन सिंदूर सुरू असतानाही भारत पाकिस्तानच्या काही विशिष्ट स्तरावर चर्चा सुरू होती. अशा प्रकारच्या चर्चा सर्व देशात होत असतात आणि त्या त्या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर अचानक बातमी येते की शस्त्रसंधी झालेली आहे आणि आता दिनांक बारा मे रोजी पुढची बोलणी होतील, तोपर्यंत युद्ध स्थगिती झालेली आहे आणि ही जी बोलणी होणार आहे दोन देशांमधली ती कुठल्या तरी तिसऱ्या ठिकाणी होती.
अशा प्रकारची अधिकृत घोषणा भारताकडून किंवा पाकिस्तानकडून करण्याऐवजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी केली आणि तिथूनच देशाचा मूड अचानक बदलला. म्हणजे याचा MAK Katta थोडा सविस्तर होणार आहे, आपल्याला विनंती आहे की तो पूर्ण ऐकावा. तो मूड बदलल्यानंतर जी नियमित पत्रकार परिषद होते भारत सरकारकडून, त्या पत्रकार परिषदेचं स्वरूप बदललं. परराष्ट्र सचिवांनी एक निवेदन त्या संदर्भातलं प्रस्तुत केलं, कारण ट्रम्प यांचं ट्विट जगभर गेलं होतं, त्यामुळे त्या ट्विटच्यामुळे परराष्ट्र सचिवांनी आपलं निवेदन प्रस्तुत केलं. ते निवेदन प्रस्तुत झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक होतं, तो उतावीळपणा नव्हता, ते स्वाभाविक होतं. ती नी जर्क ऍक्शन होती हे नक्की, पण ते स्वाभाविक होतं, कारण ज्या प्रकारे गेले तीन त्या चार दिवस म्हणजे सात मे पासून चर्चा आणि सगळं जे घडत होतं त्यातून अशा प्रकारची रिॲक्शन येणं स्वाभाविक होतं. ती तशी आली, ती दोन्ही बाजूने आली. दोन्ही बाजूने म्हणजे आपल्याला माहिती आहे की मोदींचा द्वेष करताना म्हणजे पंतप्रधान पदावर असून सुद्धा आणि देश एका संवेदनशील नाजूक अवस्थेत असून सुद्धा होय, ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यापासून आजच्या घटकेपर्यंत मोदी द्वेष म्हणजे भारताच्या पंतप्रधानांचा देश जे घटनात्मक पद आहे त्याचा थांबलेला नाही. त्यातूनच संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, एन एस एचे प्रमुख आणि भारतीय सैन्यही सुटलेलं नाही. त्यांच्यावर टीका, त्यांची टिंगल, त्यांची खिल्ली, छप्पन इंच छातीचा हिशोब आणि एकाहत्तर आणि दोन हजार पंचवीसच्या युद्धाची तुलना असं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. समाज माध्यमातनं मेम्सच्या स्वरूपात, चित्र, फोटो याच्या स्वरूपातनं ते सगळं सुरू झालं होतं. त्या, त्याच बाजूने दुसरी रिएक्शन मोदी समर्थकांची सुरू झाली होती. असा काही कालखंड जात असताना पाकिस्ताननेच परत एकदा शस्त्रसंधीचा करार मोडला, त्याचं उल्लंघन केलं आणि भारतावर हल्ले करण्यास सुरुवात केली. स्वाभाविकच त्या शस्त्रसंधीचा अर्थ संपला होता. आपल्या सुरक्षेकरता आपण परत एकदा प्रतिकार केला आणि परत एकदा परिस्थिती बदलायला लागली. मंडळी, आज आणि काल रात्रीनंतर जे हळूहळू टप्प्याटप्प्याने उघड होतंय आणि हे असंच उघड होतं, म्हणून संयम आणि विवेक बाळगावा लागतो, पण तो दोन्ही बाजूनी सुटतो, त्याला पर्याय नाही. कारण ज्या वेगाला आपण सामोरे जातोय, ज्या प्रकारच्या वेगात आपण सगळेजण राहतोय, त्यात संयम नावाची वस्तू ही केव्हाच मागे पडलेली आहे. मग लक्षात असं आलं होतं की बेचिराख होत असणाऱ्या पाकिस्तानने आपला जो जवळचा मित्र आहे आणि जो भारताचा शत्रू आहे आणि म्हणून जो पाकिस्तानला मदत करतोय, त्या चीनने फार काही भारत चीन भारत पाकिस्तानला प्रतिसाद दिला नाही, किंबहुना चीन प्रतिसाद देणार नाही हे लक्षात आल्यामुळेच पाकिस्तान आपला कसा जुना मित्र, ज्या मित्राने त्यांना पासष्ट आणि एकाहत्तरच्या युद्धात भारताच्या विरोधात मदत केली होती, त्या अमेरिकेकडे गेला. आता अमेरिकेची रणनीती समजून घ्या. पक्ष, तिथला पक्ष आणि तिथला राज्यकर्ता कोणी असो, ते धंदेवाईक आहेत, त्यांना केवळ आणि केवळ त्यांचा इंटरेस्ट कळतोय. त्यामुळे पाकिस्ताननी कधी काळी लादेनला लपवलं होतं, जो लादेन अमेरिकेचा शत्रू होता, त्या पाकिस्तानचं ऐकून अमेरिकेने भारताला शांतीचा प्रस्ताव दिला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मंडळी, अनेक गोष्टी नंतर नंतर उघड होणार आहेत, या प्राथमिक मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण विश्लेषण करतो. पाकिस्तानने प्रस्ताव दिल्यावर अमेरिकेने भारताला संपर्क केला. दरम्यान अमेरिकेचे उपाध्यक्ष हे भारतात येऊन गेलेच होते. त्याच काळात हे सगळे प्रकार हळूहळू विकसित होत होतं. म्हणजे पहलगामचा हल्ला त्याच दरम्यानचा आहे, ते इथे असतानाचा. त्यामुळे त्या स्तरावर बोलणी होतच होती. ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर भारताचे परराष्ट्र मंत्री, परराष्ट्र सचिव हे विविध देशांच्या राष्ट्रप्रमुखांशी, तिथल्या संरक्षण मंत्र्यांशी आणि तिथले जे राजदूत आहेत त्यांच्याशी बोलणी करत होते आणि वस्तुस्थिती सांगत होते. परंतु आता नंतर असं कळलंय, अशी एक माहिती आहे, खरी खोटी अजून निश्चित व्हायची आहे, की जणू काही पाकिस्तानने जेव्हा अमेरिकेला संपर्क केला आणि शस्त्रसंधीचा प्रस्ताव दिला त्यावेळी त्यांनी असं सुचवलं किंवा अमेरिकेला अशी माहिती मिळाली असं म्हटलं जात आहे. असूही शकतं खरं, कारण अशा अनेक घटना कधी पुराव्यानिशी सिद्ध करता येत नसतात, काही संकेत असतात, काही संदर्भ असतात. कदाचित पाकिस्तान हे भारतावर अण्वस्त्र डागू शकतं आणि म्हणून काळजीपोटी, जगाच्या शांतीपोटी अमेरिकेने प्रस्ताव दिला. आता हे सगळं ठीक आहे की अशा गोष्टी होत असतात, आंतरराष्ट्रीय राजकारण अशाच प्रकारे सुरू होत असतं, असं चालत असतं. अनेक पडद्यामागच्या गोष्टी ज्या काही लिखित नसतात पण बोलायचं असतं, काही गोष्टी करायच्या असतात, त्यातून त्या प्रस्तावाकडे भारताने सकारात्मकदृष्ट्या बघणं स्वाभाविक आहे. आणि मग भारताने असं सांगितलं असणार की आता आमची जी सहा वाजताची जी नियमित पत्रकार परिषद आहे त्याच्यात आम्ही सगळी सविस्तर माहिती देऊ. पाकिस्तानने शरणागती पत्करण्याचा प्रस्ताव दिलाय, त्याला शस्त्रसंधी म्हणायचं आहे. मंडळी, आपण लक्षात घ्या, पाकिस्तानची शरणागती होती पण पाकिस्तान हा निर्ढावलेला आहे आणि म्हणून त्यांनी परत एकदा ही शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं गुडघ्यावर टेकणं अपेक्षित होतं, ते भारतालाही हवं होतं, म्हणून भारत सरकारने अमेरिकेला असं सांगितलं की आता आमची जबाबदारी, आम्ही निवेदन देऊ. पण तिकडे ट्रम्पही तितकेच उतावळे आहेत, कारण त्यांचे प्रस्ताव इस्रायल आणि रशिया युक्रेनने नाकारल्यामुळे कुठेतरी आपल्यामुळे शांती प्रस्थापित होतीये, कुठलं तरी युद्ध थांबवण्याचं श्रेय त्यांना हवं होतं आणि जगातल्या नोबेल पारितोषिक मिळवण्याच्या स्पर्धेत ट्रम्प यांनाही उतरायचं होतं. हे म्हणजे खरं आहे, म्हणजे याच्यात काही दुमत नाहीये.
त्यामुळे त्यांनी घाईघाईने ट्विट करून टाकलं. त्यांनी ट्विट केल्यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला. तातडीने परराष्ट्र सचिवांना पत्रकार परिषद घ्यायला लागली आणि पुढचा सगळं आपल्याला गोष्टी माहिती. या पार्श्वभूमीवर आज संध्याकाळी साडेसहा वाजता झालेली तीनही सैन्य दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची डीजीएमओ, डीजीए यांची पत्रकार परिषद अत्यंत महत्वाची ठरलेली आहे. दरम्यान दरम्यान आज दिवसभर उच्चस्तरीय बैठका झाल्या. त्यात जो शस्त्रसंधीचा म्हणजे पाकिस्तानच्या शरणागतीचा प्रस्ताव पुढे आला होता, त्या प्रस्तावात भारताच्याकडनं अट काय होती जी आता हळूहळू उघड होते, पाक व्याप्त काश्मीरवर तडजोड नाही, ते आमचा भूभाग आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे, ही पहिली अट होती, ती असेलच पुढे चर्चेला जायचं. पण हे जेव्हा पाकिस्तानच्याही अडचणीचं आहे लक्षात आलं, म्हणूनच त्यांनी काल शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि तिथेच अमेरिकेचा उतावळापणा अंगाशी त्यांच्याही आलेला आहे, त्यांचं आंतरराष्ट्रीय स्तरावर हसं झालेलं आहे. पण हे करत असताना त्यांनी भारताला निश्चितपणे अडचणीत आणलेलं आहे. पंतप्रधान मोदी यांच्या प्रतिमेलाही धक्का लावण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे संध्याकाळी साडेसहाच्या पूर्वी हळूहळू चित्र स्पष्ट होत गेलं. दरम्यान उत्तर प्रदेशमध्ये देशाचे संरक्षण मंत्री आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी ब्राह्मोस जे अतिशय उत्कृष्ट शस्त्र ठरलेलं आहे, ज्यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्वाची कामगिरी केली आहे, त्या ब्रह्मोसच्या सगळ्या प्रकारच्या निर्मिती, त्याचं मेंटेनन्स, देखभाल याकरता एका होत असलेल्या कारखान्याच्या निमित्ताने ते दोघं एकत्र होते. दोघांचीही तिथली वक्तव्य पुरेशी सूचक आणि स्पष्ट करणारी होती. त्यानंतर संध्याकाळी साडेसहा वाजता झालेल्या पत्रकार परिषदेपूर्वी अधिकृतपणे तीस ते तेहतीस सेकंद शिवतांडव स्तोत्राचं ऐकवलं गेलं. त्याचं जे काही एक शिवतांडव स्तोत्राची चाल आहे ती तिथे ऐकवली गेली, म्युझिक त्याचं ऐकवलं गेलं आणि मग पत्रकार परिषदेत एक एक मुद्दा अतिशय तपशीलपणे तपशीलवारपणे आणि स्पष्टपणे सांगितला. अनेक प्रश्नांची उत्तरं थेटपणे दिली गेली, जेवढी द्यायची असतात तेवढी माहिती नेमकेपणाने दिली गेली आणि त्यातून परत एकदा संदेश दिला की भारताच्या अटीवर on our terms and terms and condition शस्त्रसंधी किंवा तात्पुरती युद्ध स्थगिती होईल आणि चर्चा तिसरं कोणी ठरवणार नाही, आम्ही जिथे ठरवू तिथेच होईल, अशा प्रकारचं निवेदन दिलं गेलं. त्यानंतर मंडळी देशाचा मूड परत परत बदलला गेला. हा सगळा तपशीलवार सांगण्याचं कारण इतकंच आहे मंडळी की मुळातच एकाहत्तर ते पंचवीस हे युद्धाच्या तंत्रज्ञानात बदल झालेला आहे. देशात जगभरात अनेक बदल झालेले आहेत, जगाचा नकाशाही बदललेला आहे, एक मानसिकता बदललेली आहे आणि तंत्रज्ञानामुळे पासष्ट आणि एकाहत्तर ला तोफा, रणगाडे आणि सैनिक याच्या आधारे घुसून प्रत्यक्ष चालत जाऊन लढाई करावी लागली होती. आता लढाई तंत्रज्ञानाच्या आधारे एका जागेवर बसून एका क्लिकद्वारे होते.
ज्या मानव नसलेली मनुष्य विरहित शस्त्रास्त्र वापरून युद्ध होत आहे, त्यामुळे त्याचेही संदर्भ बदललेले आहेत. जागतिक अर्थकारण बदललेलं आहे, आंतरराष्ट्रीय राजकारण बदललेलं आहे. एकाहत्तर म्हणजे नव्वद पर्यंत जो कालखंड होता त्यात दे जग दोन महाशक्तीत विभागलेलं गेलं होतं. आपण तटस्थ होतो. तटस्थ होतो म्हणजे आपली स्वतःची भूमिका होती. रशिया, सोव्हिएत युएस अखंड रशिया होता आणि अमेरिका होती, राष्ट्र विभागलेली होती. नव्वद नंतर रशिया कोसळून गेलेला आहे. दरम्यान चीन ही आणखीन एक महासत्ता म्हणून उदयास आलेली आहे. चीन महासत्ता म्हणून उदयास येताना युरोपमधली काही राष्ट्र आणि पाकिस्तान सारखी काही इस्लामिक राष्ट्रांना आपल्या गटात ओढू इच्छितोय. अमेरिका अमेरिका तर आपण सुपर पॉवर आहोतच हे सतत सिद्ध करतंय. त्याच अमेरिकेवर त्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला झाला हे विसरू नका. आणि मग अमेरिकेने ओसामा बिन लादेनला मारून केलं, कारण तेव्हा अमेरिकेला केलेलं दहशतवाद जगात आहे, आपण सांगत होतो तोपर्यंत करत नाही. त्यामुळे जगाचे सामाजिक, राष्ट्रीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, आर्थिक सगळ्या प्रकारचे संदर्भ बदललेले आहेत. अस्मिता, प्रतीक, सांस्कृतिक मानचिन्ह, इतिहास याचेही काही संदर्भ आहेत. त्यामुळे तसंच्या तसं असं काही होत नसतं. त्यामुळे बदलत्या पार्श्वभूमीवर प्रत्येक युद्धाकडे बघावं लागतं, त्याच्या आधारे धोरणात्मक निर्णय करावे लागतात. आत्ता विद्यमान भारत सरकार तिन्ही संरक्षण दलं तेच करत आहेत. आणि म्हणून मंडळी, कालचा सीज फायर ते आजची पत्रकार परिषद सुरू झाल्यावर लावलेल्या शिवतांडव स्तोत्राचा आपण व्यापक अर्थ लक्षात घेतला पाहिजे. पाकिस्तानला जाणीवपूर्वक भारताला युद्ध करायला लावायचंय. केवळ जम्मू काश्मीरमध्येच प्रगती रोखायची असं नाहीये, तर संपूर्ण भारतात सतत आणि नेहमीच अडथळे निर्माण करायचे आहेत. त्याकरता त्यांना अंतर्गत मदत मिळतीये हे सिद्ध झालेलं आहे, नाहीतर पहलगाम झालाच नसता. पाकिस्तानच्या अशा प्रकारच्या धोरणाला भारतातनं वैचारिक अधिष्ठान पुरवलं जातं. ते पुरवले जाणारे कोण आहेत आपण जाणता. पुरोगामी, liberal, new left, woke, secular हे त्यांचेच इथले सैनिक आहेत. मंडळी, या सगळ्यांचा आपण मोदी भाजप द्वेष समजू शकतो, एखाद्या वैचारिक मतभेद समजू शकतो. एखादं जेव्हा सरकार चुकतं त्याच्या चुकांवर टीका केली पाहिजे का केली पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजेत का प्रश्न विचारले पाहिजेत. मग तुम्ही कोणत्याही पक्षांचे असा, सत्ता कोणाची असो त्याला प्रश्न विचारले पाहिजेत. पण इथेच हे थांबत नाहीत, ते त्या पलीकडे जातात. ते त्यावेळी सुद्धा पुरावे मागत होते, आजही पुरावे मागतात. एका अर्थाने हे राष्ट्रीयत्वाला आव्हान देणारे आहेत आणि म्हणूनच पाकिस्तान सारख्या देशांचं फावतं आणि म्हणून सतत आणि सतत भारताला जखमी करत राहायचं हे पाकिस्तानचं धोरण आहे, ते समजून घेतलं पाहिजे.
मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन कृषी कायदे मागे घेतलेले आहेत. त्यामुळे एक पाऊल कधी मागे घ्यावं, आपल्या उणीवा त्रुटीवा कशा दुरुस्त कराव्या, आपलं आत्मअवलोकन कसं करावं याची जाण पंतप्रधान नरेंद्र मोदींसह विद्यमान सरकारला आहे. ते वेळोवेळी केलेलं आहे. आणि म्हणून मी म्हटलं असं की चुका आणि टीका याच्यात गैर काही नाही, पण ते करताना आपला हेतू काय, आपला हे मूळ उद्दिष्ट काय हेही तपासलं पाहिजे. या पार्श्वभूमीवर आजच्या शिवतांडव स्तोत्राचं महत्व लक्षात घेतलं पाहिजे. मंडळी, आज नरसिंह जयंती आहे आणि पाकिस्तानमध्ये म्हणजे मुलतानमध्ये नरसिंहाचं मूळ मंदिर आहे. अनेकांना असं वाटत होतं की त्यानिमित्तानं तिथपर्यंतही धडक मारली जाईल, असा भावना आशावाद काही गैर नाही मंडळी. स्वप्न बघणं, आशावाद ठेवणं हे काही चूक नाही, त्याला व्यवहारवादाची जोड कशी द्यायची, कधी द्यायची हेही शिकलं पाहिजे. मंडळी, सुमारे सुमारे सातशे बारा या वर्षात, इसवी सन सातशे बारा साली पहिलं आक्रमण भारतावर झालं मोहम्मद बिन कासिमचं, आणि ते आक्रमण भारताच्या संस्कृतीवरचं होतं, इथल्या माणसांवरचं होतं. नरसंहार आणि धर्मांतर हेच त्या आक्रमणाची मूळ कल प्रेरणा होती, उद्ध्वस्तीकरणाचा अजेंडा होता. त्याच सातशे बारा वर्षांची पुढची रेघ काल पाकिस्तानने फसवणूक करून शस्त्रसंधीचं उल्लंघन करून केलेली आहे. त्यामुळे इसवी सन सातशे बारा, वर्ष सातशे बारा ते दोन हजार पंचवीस हा पाकिस्तानी मानसिकतेचा, जिहादी वृत्तीचा इतिहास भारताला सतत आणि सतत त्रास देण्याचा आहे. आणि त्याचं उत्तर संघटित भारत, एकसंघ भारत हेच आहे. आपले आपसातील मतभेद बाजूला ठेवणं, आपली जी विविधता आहे त्यातलं एकत्व शोधणं आणि त्या आधारे एक कणखर देश म्हणून उभं राहणं आणि गंभीर आणि नाजूक परिस्थितीत सैन्य दल आणि सरकारच्या मागे उभं राहून आपला व्यवहार करणं, ह्याला आपल्याला पर्याय नाही. मंडळी, अर्थकारणावरचा आघात म्हणजे काय ते आपण अनेक वेळा अनुभवलेलं आहे. संस्कृतीवरचा हल्ला म्हणजे काय ते आपण अनेक वेळा अनुभवलेलं आहे. इतिहासाचं विद्रुपीकरण म्हणजे काय ते आपण अनुभवलेलं आहे. ह्या पार्श्वभूमीवर अधिक प्रगल्भता हो दाखवणं ही आपल्या सगळ्यांच्या करता ही आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून मंडळी, सीजफायर ते शिवतांडव याचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे. तो तसा लक्षात घेऊन एकीकडे असलेली आपला उतावीळपणा जो स्वाभाविक आहे, कारण अपेक्षांचं अपेक्षा वाढवल्या गेलेल्या आहेत, आता नाही तर कधी नाही अशी मानसिकता तयार केलेली आहे. यही समय है सही समय अशी एक भूमिका मांडण्यात आलेली आहे. त्यामुळे अपेक्षा उंचावल्या जाणार, त्याच वेळी विरोधही केला जाणार. विरोधक म्हटलं तर त्यांच्या जागी बरोबर असतात, त्यामुळे तोही होणार. अशा सगळ्या धुमश्चक्रीतनं नेमकं आपल्याला कुठपर्यंत प्रवास करायचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
मंडळी, दोन हजार सत्तेचाळीस साली आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा गौरव, स्वातंत्र्याची शताब्दी अतिशय दिमाखानी गौरवाने साजरी करणार आहोत. आपण मिळवलेलं स्वातंत्र्य, टिकवलेलं स्वातंत्र्य आणि त्या मिळवलेल्या टिकवलेल्या स्वातंत्र्याच्या आधारे उभा केलेल्या देशाचं दर्शन आपल्याला जगाला घडवायचंय. आणि त्याच वेळी पाकिस्तान आपल्या अस्तित्वात असेपर्यंत भारत विरोधी कारवाया करणार आहेत. म्हणून मंडळी, सीजफायर ते शिवतांडव हे भारताचं धोरण आहे, ते अतिशय स्पष्ट आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर पुढील काही काळात सजग राहणं, सावध राहणं, संयमानी परिस्थितीकडे बघणं आणि आपल्या अवतीभोवती काय घडतंय हे समजून घेणं आवश्यक आहे. MAK Katta त्याकरताच आहे. तुर्तास इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा. मित्रांनो, MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.